आम्ही जबाबदार आहे. त्यांच्या लोकांना पहिला लॉकर काढून पहिला सामान काढा. तुम्ही लॉकर काढा, आमचा काढा, तुम्ही लॉकर सगळे सगळे त्यांची जबाबदारी आम्ही घेतो.
मला घेणं देणं नाही, आम्ही कोणाचं घेणं, आमच्या कष्टाचे पैसे आहेत, कष्टाचे पैसे मागायला आम्ही. कधी मिळते? सहा महिने म्हणाले तर इथं म्हणा लागले आता पत्रकार बांधव होते आता इथं दोन चार.
कधी कधी मिळणार आहे? स्वतः स्वतः म्हणले की आत्ता तिने सहा महिने म्हणून.
हा सांगा लागलो हो तो आम्हाला काय पाच वाजता आम्हाला पैसे पाहिजे आता, आम्हाला पैसे द्या हो. अहो आमचा उद्या हप्ता आहे, उद्या एक हजार रुपये दंड लागते, तुमची बँक देणार आहे का सांगा मला? उद्या माझा हप्ता आहे दहा तारखेला,
हजार रुपयाच्या वर आहे, सत्तर प्लस वर आहे, तरी माझ्या घरात तेवीस तारखेला लग्न आहे. आता मी लग्न करू का काय करायचं सांगा बरं का? फास्ट घेऊ तर ट्रेन यायला लागली आहे का ट्रेन खाली जाऊ मी? तिने का भरून देणार आहे का काय? म्हणून मी जनरेटर घेऊन चाललो. माझा खर्च थोडाफार तर निघणार या जनरेटरमुळं.
आम्ही घेऊन जाणार बघा सर, एसी वगैरे काय मिळेल ते घेऊन जाणार आम्ही. कुठं काय करायचं करू दे.
घेतला नाही आम्ही. आम्ही काय करावं गोरगरीब माणसं सांगा. आता माहीत पडलं की घरनं आले आम्ही लेकराला घेऊन. काय करावं माणसं एवढा एवढा पैसा रखला तर.
किती पैसे आहेत तुमचे?
हे सगळ्यांचा आम्ही कामगार बायांचा लय पैसे आहे. एकाचं सोळा हजार, एकाचं आठशे, एकाचं नऊशे, सगळ्यांचा आहे बायकांचा.
तुम्हाला कधी कळालं?
आ- आत्ता कळालं काम सोडून घरात आम्ही आले.
काय म्हटले बँकेचे लोक?
बँक बंद पडायला लागले म्हणले आमच्या मैत्रिणी ये पैसा काढू म्हणलं इथं सर बाहेर बघा सगळ्या काम करतो आम्ही जाम मिळून.
मला घेणं देणं नाही, आम्ही कोणाचं घेणं, आमच्या कष्टाचे पैसे आहेत, कष्टाचे पैसे मागायला आम्ही. कधी मिळते? सहा महिने म्हणाले तर इथं म्हणा लागले आता पत्रकार बांधव होते आता इथं दोन चार.
कधी कधी मिळणार आहे? स्वतः स्वतः म्हणले की आत्ता तिने सहा महिने म्हणून.
हा सांगा लागलो हो तो आम्हाला काय पाच वाजता आम्हाला पैसे पाहिजे आता, आम्हाला पैसे द्या हो. अहो आमचा उद्या हप्ता आहे, उद्या एक हजार रुपये दंड लागते, तुमची बँक देणार आहे का सांगा मला? उद्या माझा हप्ता आहे दहा तारखेला.
काय कधी टाकलेत पैसे तुम्ही?
आता एक चार लाख एफडी करून दो- दोन वर्ष होत आले आणि दीड लाख एक महिन्याच्या खाली केले.
बर. त्यावेळेस बँकेच्या कर्मचाऱ्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
काय सुन्यासारखं नाही मला.
बर.
आता ठेवतो नेहमीसारखं ठेवता करता म्हणून आम्ही ठेवून चाललो आणि हे असं नको धुणं भांडी करते मी, थोडं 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 जमा केलं मी.
तुम्हाला कधी कळालं बँक अडचण आहे?
आता इथं आलं प- पासबुक आणून पैसे काढा म्हणे हो का.
हां हां काय म्हटले मग?
त्याने बंद पडले, असं असं बंद पडले. मला पैशाची गरज होती, लोकांचं द्यायचं होतं.
हां.
हा मुलाला असं आता सणाच काय तर थोडं मुलीशांना द्या असं करून मी आ- आलते. हे असं झालं ना का, आता कसं करा सांगा. आता मला धक्का बसलाय आई अचानकच. आ त्यांनी म्हणलं थोडं दिवस थांबा म्हणा लागले ते.
काय उत्तर दिले तुम्हाला आता?
अजून काय
आता तुम्हाला पैसे कशासाठी लागणार होते?
मला आता लागणार सण आला, ही काढा लोक थोडं द्यायचं मला. हं?
या बाहेर इच्छा इच्छा जाणार इच्छा कटाले का हे भैया?
पैसे येत नसते सांगायला लागलोय. पूर्ण गडप करा, काय असेल एसी बीसी सगळं, कॅम्प्युटर बिम्प्युटर सगळं घ्या. कुणाचे कमी पैसे ना ती घ्या.
या बाहेर.
मावशी सारखा हो मावशी,
अहो मग काय उपयोग आहे? पैसे आमचे, पैसे द्या आमचे.
एवढा विश्वास ठेवले पैसे इथं. घर- घरात लग्न आहे, घरात लग्न आहे माझ्या.
करत लग्न आहे, हप्ते आहेत आमचे.
तेवीस तारखेला घरात लग्न आहे माझ्या.
लग्न आहे आमचं, कसं करा सांगा तुम्ही.
माझं मा- मा- माझं निघतंय की खर्च माझा.
उद्या हप्ता आहे हो आमचा.
तुम्ही पैसे बघा साहेब, येऊ नका तुम्ही माझे.
अहो अहो, दहा तारखेला हप्ता आहे, हप्ता आमचा.
तुम्ही काय सांगाल?
आमचा हप्ता काय करणार सांगा बरं.
लक्ष्मी चाळ
दिवाळी आहे.
मावशी सारखा हो.
आमची सरकार असते रामवाडी सगळे आम्ही करून खाणारे माणसं.
कामगार लोक इथं गुन्ह्याच्या आहे
तुमचं काय? आरबीआय हे केलं आणि शाटा केला आणि झाटा केला.
घ्या होते.
या ते एटीएम बी फोडा यांच्या आईचा ताना यांच्या. का फुकट आला काय?
फोडून टाका बँक तिच्या बहिणीचा ताना.
या बहिणीला झोवलं.
तिकडून घे उतार.
हॅलो.
एसी घेऊन जाणार, एसी एसी हे काहीच नाही.
हाँ, बंद करे वो बैंक बंद कर रहे हैं, वो जनरेटर उठा बड़ा जनरेटर उठा ऑफिस में से मैं पूरा बाहर काढ लाया. हाँ हाँ.
घरा कारवाई घाला म्हणा आता आम्हाला. या इच्छा ना नाही.
तुमचे तुमचे किती आहेत
अहो माझे तेवीस हजार रुपये होते साहेब अकाउंटमध्ये. काल पाच हजार रुपये एकाला ट्रान्सफर केलो. आता उद्या माझा दहा तारखेला हप्ता आहे.
आता माझ्या जर घरात तेवीस तारखेला लग्न आहे.
दहा तारखेला माझा हप्ता आहे साहेब. आता आमचे पेमेंट होत आहे. ऑफिसमधनं, हेड ऑफिसमधनं फोन आला की तुमची बँक बंद झाली आहे, तुमचं पेमेंट टाकता येत नाही.
ए रम्या, वरची गाडीला छोटा ती बुला घे, जा जल्दी बंद कर गया.
यांचं काय देणारच काय? यांनी झालं गेलं तर ह्यांचं काय? यांनी पैसे भरा म्हणताना भरा भरून घेतात. मग पहिल्याच यांनी सगळ्यांना पूर्वसूचना द्यायचं होतं की असं आमचं अकाउंट सील होणार आहे की तुमचे तुमचे पैसे परत घ्या, ठेवी परत घ्या. आता एका काकांचं तेवीस तारखेला लग्न आहे. आता हे माझे मोठे बंधू ते चाळीत राहतात, यांचे सात हजार रुपये.
हा, माझे साठ हजार रुपये दे. हा, कुठनं देणार आहे पैसे?
दिवाळी सण कुठं करणार सांगा बरं.
हा, कुठनं द्यायचे पैसे?
बँकेच्या कर बँकेच्या माणसाला माहित आहे तरी बी सहा महिने चोर आहेत, सहा महिने झालं माहित आहे.
हा, सगळे कर्मचारी ज्यात साथी आहेत. कर्मचारी चोर आहेत, चोर चोर.
कुठे ते कर्मचारी बोला इकडे सगळे.
सगळे कर्मचारी चोर आहेत बरं का तुम्ही.
ए इकडे.
पाहिजे आता?
आम्हाला पैसे पाहिजे.
माहित आहे का? कष्ट करून रडायचं यांचं भरती घालायचं काय?
तुम्ही कधी भरलेत पैसे?
आम्ही काम करतो इथं, आमचे पैसे पगार पडते.
मग आता मग तुम्हाला काय सांगितलं बँकेने आता?
ज्या मिलमध्ये काम करतो आम्ही. बंद झालं म्हणलं तर घरनं मी पळत आले पासबुक घेऊन.
तुम्ही काय काम करता?
बगीच्यामध्ये आहे आम्ही, जाम मिलमध्ये.
हां हां हां.
हां, जुडव्यामध्ये आहे आम्ही आत. मग गोरगरिबांचा असं पैसे पडला कसं? आज सुट्टी दिल्यात आम्हाला. घरनं माहीत पडलं की मी पासबुक घेऊन आले.
मग आता बँकेच्या लोकांचं काय म्हणणं आहे?
का मला आमचे पैसे आम्हाला देऊ दे, आमचे किती का पडले तेवढं देऊ दे, जास्ती नको आम्हाला.
नाव तुमचं?
माझं नाव संजय उद्धव तांबे.
हां.
आईचं खातं आहे इथं, पेन्शन खातं आहे आईचं. आम्ही त्या बँकेतनं पैसे काढून इथं सा- एफ- साठवून एफ डी केले, तर पाच लाख रुपये एफ डी केली आहे. आता परवा मी ऑगस्टमध्ये पैसे काढायला आल्यावर इथलेच कर्मचारी म्हणले की तुम्ही आता पैसे नोव्हेंबरला लग्न आहे तर आता पैसे काढून काढ काढून काय करता, लग्नाच्या आधी काढा म्हणून. मोडलेली एफ डी मी सेव्हिंगमध्ये ठेवली. आता तेवीस नोव्हेंबरला मुलीचं लग्न आहे.
हं.
आता हे पैसे काढायचे तर पैसे तर मिळणार नाही. आता हे आर बी आयचं तर ह्याच्यावर निर्बंध आले. आता करायचं काय? आमच्यासारखे किती कर्मचारी असतील इथं पैसे भरलेले सेव्हिंग खातेदार असतील.
तुम्हाला ज्या त्या त्यावेळेस काही माहिती दिली नाही का बँकेने?
अहो, ऑगस्टमध्ये आल्यावर पण काय माहिती दिली नाही. उलट त्यांनी मोडालेली एफडी ठेवा म्हणत होते मला. मीच काढली आणि सेव्हिंगमध्ये घातली लग्न आहे म्हणून, नाही तर ती पण एफडी करा म्हणाल ते. आणि ते दहा हजार रुपयाचे ते वर्ष वार्षिक पैसे भरत होतो महिना दहा दहा हजार रुपये पिगमी म्हणून, त्याची पण एफडी करा म्हणाल ते, ती पण क- अडकले असते पैसे. आता परत सेव्हिंगमध्येच आहेत की सगळे पैसे. आता करायचं काय आमच्यासारख्याने? आता मुलाचं लग्न, मुलीचं लग्न आहे. आता बँक तर आज काल सात तारखेला लावले, आज पेपरात आलो म्हणून मी पण इथं आलो, नाही तर मी पण म्हणलो होतं तेवीस तारखेला लग्न आहे तर दिवाळीच्या पंधरा सोळा तारखेला काढून सोनं बिनं काय तर घेऊ लग्नाला.
सगळे शांत राहा, संयम ठेवा. तुमचीच बँक आहे, तुम्ही आता पण विश्वास ठेवलेला आहे, तसाच विश्वास एक चार पाच दिवस ठेवा. सगळं तुम्हाला प्रॉपरली होईल, काही काळजी करू नका.
बरं, माझा एक प्रश्न आहे, ऐका. हो सर.
तुम्हाला सगळं सगळं करून देतो. फक्त आजचा एक दिवस थांबा. संध्याकाळी पाच वाजता संध्याकाळी पाच वाजता
ओ बॉस,
एक मिनिट. बॉन्सर बॉन्सर ठेवता येतात का? ओ बॉन्सर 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 ठेवता येतात का बॉन्सर?
हो सर, हो सर, सर ऐका की, ट्रान्सफर करायची प्रोसिजर काय तुमची? हो हो अहो भैया, अरे भैया, अरे यांना ट्रान्सफर करायची प्रोसिजर विचार. रे संपला विषय, थांब की एक मिनिट, विचारू तर की थांबा.
हा.
अरे जरा एक मिनिट थांब रे, विचारतो. अरे विचारलं काय झालं आता? मग तेच करायचं आपल्याला. सर, ट्रान्सफरची प्रोसिजर सांगा.
ओ मावशी, सारखा जरा पुढे सारखा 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 थांबा जरा, घेऊ द्या आम्हाला.
हा
ज्यांचे ज्यांचे मेडिकलचे आहेत किंवा एज्युकेशनचे आहेत का त्यांचे नंबर आणि त्यांचं नाव तुम्ही देऊन जावा इथे. मी तीन चार सगळं क्लिअर होईल.
ओ थांबा हो.
तुम्हाला फोन करून सगळ्या गोष्टी घेऊन जातील.
साहेब, बॉन्सर ठेवता येतात का?
नाही माणसं ठेवता
मग तुम्ही कुणाचे बॉन्सर आणले? बॉन्सर ठेवता येतात का?
एक लक्षात ठेवा, हे बघा.
बरं, तुम्ही समोर या, इकडे समोर या जरा. हो जरा खुर्ची काढा ते. हो खुर्ची काढा, त्यांना समोर येऊ द्या. ठीक आहे, इकडे सर. ऐका ऐका सर, ऐका की माझं काय म्हणणं आहे माहित आहे का? आमचं जे अकाउंटमध्ये पैसे आहेत ते आमचं दुसऱ्या अकाउंटचा नंबर आम्ही देतो. तुम्ही परमिशन द्या समर्थ बँकेला की त्या अकाउंटचे पैसे ट्रान्सफर करायला, एवढंच माझं म्हणणं आहे.
सगळं करतो, काही काळजी करू नका.
होईल ना सगळं?
अहो अहो ड्रेसवर होता ना हा, काळ्या ड्रेसवर. अहो ब्लॅक ड्रेस, आता ड्रेस काढून दुसरा ड्रेस घालून आला.
सर ऐका की, हो सर, सर, हो सर, एक मिनिट ऐका की.
अरे थांब की, यांना प्रोसिजर विचार रे, पैसे कसे ट्रान्सफर करते का?
काय बोलता तुम्ही? त्या दहशत मागावं लागला ना.
मी काय म्हणतो, बाउन्सर कशासाठी असते?
अहो, इथं जळा लागलंय आमचं.
बाउन्सर
आमचं जळा लागलं इथं.
आम्ही काय बोललो का तुम्हाला? आम्ही एक शब्द जर बोललो का तुम्हाला?
तुम्ही खाजगी बाउन्सर बोलून आमच्यावर जबरदस्ती करायला लागला वरनं आणि नाही. हा?
प्रेस.
अहो, या गोरगरिबाचं काय चुकलं सांगा की. या गोरगरिबाचं काय चुकलं? तुमच्यावर विश्वास ठेवून.
अहो, आम्ही बी तुमच्यासारखे पैसे काढायचे आले इथं.
तुमच्यासाठी चाले, तुमच्या सेवेसाठी चाले आम्ही.
अहो, लाईनीत उभा उभा म्हणतो मग कसं लाईन कुठल्या लाईन उभा आहे तरी सांगा आम्हाला. कुठल्या लाईन मध्ये उभा आहे?
सरांसोबत बोलायचं असं सर्व एकत्र गटगट करून काय चार चार जण जाऊन तुम्ही बोला.
नाही, आम्ही काय करीना.
नाही म्हणत नाही तुम्हाला. चार चार जण जाऊन
पहिला.
संपला विषय.
जावा.
भांडणं बी काय बोलू नका.
हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
गर्दीमध्ये नाही.
मॅडम, तुम्ही क- कुठून आलात? तुम्हाला कुणी पाठवलेलं आहे? कुठले सर? हां?
व्हिडिओ बंद करा सर, मी फोन लावतो.
फोनवरती बोला.
कोण आहे सांगा त्यांना, मला डायरेक्ट बोला ना.
जरा बसून घ्या तिकडे. चला, बसा, बसून घ्या.
चला, बसून.